अकोला जिल्ह्यातील पळसो गावामध्ये कॉलराची लागण झालेली आहे. काही दिवसांपूर्वी एका रुग्णाला कॉलरा असल्याचं निदान झालं होतं. त्यानंतर आरोग्य विभागानं गावातील 286 घरांमध्ये जाऊन सुमारे 1206 ग्रामस्थांची तपासणी आणि सर्वेक्षण केलं. त्यामध्ये एकाला कॉलराची लागण झाल्याचं उघड झालं. त्यानंतर 3 जणांचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले. त्यांचा अहवाल अजूनही प्रलंबित आहे. तर शुद्ध पाणी पिण्याच्या सूचना नागरिकांना करण्यात आल्या. दरम्यान प्राथमिक आरोग्य कर्मचाऱ्यांनी केलेल्या तत्पर उपाययोजनांमुळे गावामधील कॉलराचा उद्रेक रोखण्यात यश आलेलं आहे.
पळसोबळे कासमपूर येथे कॉलराचा पेशंट आढळल्यामुळे आम्ही तात्काळ आरोग्य विभागाकडे हे दखल दिली आणि त्यांनी इथं कासमपूर येथं टीम पाठवलेली आहे आणि ते घरोघरी जाऊन याची दखल घेत आहेत.
संडास उलटीची लक्षणं असणाऱ्या नागरिकांच्यावर आपण प्राथमिक आरोग्य केंद्रामध्येच कक्ष स्थापन केला आहे आणि त्या ठिकाणी उपचार चालू आहेत. परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणामध्ये आहे. कोणताही रुग्ण गंभीर नाही. सद्यस्थितीत 2 रुग्णावरती प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उपचार चालू आहे.